MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. माण तालुक्यातील माणगंगा नदी दुथडीवरून वाहत असतानाच पळशी येथील नवनाथ पाटोळे हा 30 वर्षीय युवक प्रवाहामध्ये वाहून गेल्याने अनर्थ घडलाय. मंगळवार 27 मे रोजी संध्याकाळी 7च्या सुमारास लग्नकार्य उरकून घरी परतत होते. त्यावेळी पळशी जाशी रस्त्यावरील माण नदीच्या बंधाऱ्यावरून येताना त्यांचा पाय घसरून ते नदीच्या पाण्यात पडले आणि प्रवाहामध्ये वाहून गेले. या घटनेची माहिती समजताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत शोधाशोध सुरू केली, परंतु ते सापडले नाहीयेत. बुधवार 28 मे रोजी सकाळपासून म्हसवड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्यासह नगरपालिकेची रेस्क्यू टीम घटनास्थळी दाखल झाली. नदीपात्रात सकाळपासूनच शोध मोहीम सुरूच आहे, परंतु नवनाथ पाटोळे यांचा अद्याप शोध लागला नाही. या घटनेने हतबल झालेल्या पाटोळे कुटुंबातील महिलांनी माण नदीची खणा नारळाने ओटी भरून प्रार्थना केली. यावेळी झालेल्या भावनिक वातावरणाने उपस्थित देखील गहिवरून गेल्याचं पाहायला मिळालं. माण खटावच्या प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर यांच्यासह अधिकारी वर्ग, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ दिवसभर घटनास्थळी थांबून होते.
पळशीगावचे रहिवासी. नमस्कार. काल संध्याकाळी 9:30 वाजताच्या दरम्यान श्री नवनाथ पाटोळे, वय वर्ष 28, हे पळशीगावचे रहिवासी झाशीवरून पळशीकडे येत असताना आपल्या झाशी बंधाऱ्यावरती पुराच्या पाण्यात वाहून गेलेले आहेत. यांची शोध मोहीम जी आहे ती महसूल प्रशासन, पोलीस प्रशासन आणि म्हसवड नगरपालिका यांच्या माध्यमातून सुरू आहे. गेल्या 4-5 दिवसात माण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्जन्यमान झाला असल्याकारणाने नदी नाले ओढ्यांना मोठ्या प्रमाणात पाण्याची पातळी वाढलेली आहे. वाढलेल्या पाणी पातळीमुळे ज्या रस्त्यांवरती पाणी वाहत आहे त्या ठिकाणी नागरिकांनी त्या पाण्यातून जाण्याचा प्रयत्न करू नये, याबाबत वारंवार प्रशासनाकडून सूचना देण्यात येत आहेत. आपलं जीवन हे अनमूल्य आहे, त्याच्यामुळे कोणीही वाहत्या पाण्यामध्ये जाऊन आपला जीव धोक्यात घालू नये असे प्रशासनाच्या वतीने पुन्हा एकदा आवाहन करण्यात येत आहे. धन्यवाद.
MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.